नमस्कार शेतकरी बंधूंनो, आमची शेती आमची प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर शेतकरी बंधूंनो, आपण आज जाणून घेणार आहोत कापूस पिकामधील दुसरी फवारणी. तर शेतकरी बंधूंनो, वातावरणाच्या बदलामुळं रोज ढगाळ वातावरण असल्यामुळे आणि सतत झिमझिम पडणाऱ्या पावसामुळे आपल्या कापूस पिकामध्ये रसशोषण किडींचा प्रादुर्भाव आढळून येत आहे. तर त्यासाठी आपण कुठल्या कीटकनाशकाची निवड करायची आहे, तर त्या नियोजनानुसार आपण हा व्हिडिओ बनवत आहोत, जेणेकरून आपल्या कापूस पिकामधील रसशोषण किडींपासून आपला नुकसान टाळता येईल. तर शेतकरी बंधूंनो, आपण UPL कंपनीच्या उलाला 8 ते 10 ग्रॅम प्रमाणे घ्यायचा आहे. त्याबरोबर एखादं फुटव्यांसाठी टॉनिक वापरणं गरजेचं आहे आणि रोज पडणाऱ्या पावसामुळे आपण एखादं बुरशीनाशक त्यामध्ये मिसळणं गरजेचं आहे, जेणेकरून UPLचं साप असेल किंवा बाहेरचं एंट्राकॉल M45 असं बुरशीनाशक वापरणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला पावसापासून येणाऱ्या अडचणीपासून फायदा होईल. तर आज आमच्या कापूस पिकामधील फवारणी चालू आहे. तर आम्ही कोणकोणती फवारणी घेत आहोत तर तुम्हाला हे दाखवणार आहोत. तर शेतकरी बंधूंनो, अशा प्रकारे आपल्या कापूस पिकामध्ये मावा आल्यानंतर पानाचा मावा आणि हिरव्या तुडतुड्यांची प्रादुर्भाव वाढल्यानंतर अशा प्रकारे आपल्या झाडांची परिस्थिती होती. तर तुम्ही पाहू शकता आता ह्याच्यावरती मावा नाही, परंतु हिरवा तुडतुडा जास्त प्रमाणात आहे. तर अशा प्रकारे आपल्या झाडांची वाढ थांबून आतमध्ये शेंडा स्टॉप झालेला आहे. तर पाहू शकता तुम्ही, हा शेंडा दाबलेला आहे आणि या झाडावरती ग्रोथ वगैरे कशी आहे तर पाहू शकता तुम्ही. तर आपण अशाप्रमाणे आपल्या कापूस पिकामधील दुसऱ्या फवारणीचं नियोजन केलेलं आहे. तर हे जे आहे ते UPL कंपनीचं जे सर्वांचा परिचय आहे या कीटकनाशकाबरोबर. तर UPL कंपनीचे उल्ला 8 ते 9 ग्रॅमने आपण 20 लिटर पाण्यामध्ये मिसळून फवारणी केलेली आहे, जेणेकरून मावा आणि हिरवा तुडतुडा आणि रसशोषण किडींपासून आपल्याला बचाव करण्यात येईल. तर शेतकरी म्हणून खाली बुडाला जी समजा पानं अशा प्रकारे झालेली आहेत रोज सतत पावसामुळे, तर शेतकरी म्हणून त्यासाठी आपण UPL कंपनीचंच साप हे बुरशीनाशक याच्यामध्ये घेतलेलं आहे. तर ते तुम्ही एक 25 ते 30 ग्रॅम प्रति 20 लिटर पाण्यामध्ये फवारणी घ्यायची आहे. आणि टॉनिक जर म्हणलं तर हे आपण लिओमिन नावाचं टॉनिक आहे.
तर सध्या तुम्हाला क्लिअर दिसत नाही. अशा प्रकारे हे आर्टिस कंपनीचं, आर्टिस ॲग्रो पुणे कंपनीचं लिओमिन आहे. त्याच्यामध्ये ॲमिनो ॲसिड वगैरे फुलपाते काढण्यासाठी आहे, अन्य कंटेंट्स पण आहेत, ते सुद्धा तुम्ही त्याच्याबरोबर वापरू शकताय. आणि हे जे आहे ते 5 ml प्रतिपंपामध्ये आपण ॲग्रोवेट नावाचं स्टिकर आहे. ढगाळ वातावरण, पाऊस येण्याची शक्यता आहे, त्यामुळे आपण 5 मिली स्टिकर वापरून फवारणी करू शकताय. तर अशा प्रकारे आमची ही दुसरी फवारणी आहे. नक्कीच तुम्हाला तिसऱ्या फवारणीचं शेड्यूल आपण आपल्या व्हिडिओच्या मार्फत देणार आहोत. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला पहिली फवारणी दाखवली आहे. तर शेतकरी बंधूंनो, अशा अशा प्रकारे कापसांची ग्रोथ वगैरे चालू आहे. नक्कीच या कॉटन कापसामध्ये आपण एकरी 20 ते 25 क्विंटल ॲव्हरेज काढण्याचं ध्येय ठेवलेलं आहे आणि नक्कीच या शेड्यूलनुसार आपल्याला गेल्या वर्षीप्रमाणे या वर्षी पण उत्पन्न मिळेल अशी अपेक्षा आहे. फवारणी पण चालू आहे.